जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांच्या मनमानी कारभार व त्यांनी केलेल्या आर्थिक भ्रष्टाचाराची चौकशी करून त्यांची जिल्हा बदली करावी या मागणीसाठी महाराष्ट्र राजपत्रित वैद्यकीय अधिकारी संघटना, राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना, महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना तसेच विविध संघटनांनी जिल्हाधिकारी मिताली शेठी यांना निवेदन दिले. सार्वजनिक आरोग्य मंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री, सार्वजनिक आरोग्य विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव यांना निवेदन दिली आहे. या निवेदनाला 24 दिवसानंतरही जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांच्यावर कोणत्याच प्रकारची कारवाई झालेली नाही. वैद्यकीय अधिकाऱ्यांचे मानसिक खच्चीकरण करणे, डॉक्टरांना अरेरावीच्या भाषेत बोलणे, प्रत्येक कामात आर्थिक व्यवहार करण्यास भाग पाडणे यासारख्या तक्रारी त्यांच्या विरोधात असताना देखील त्यांना अभय दिले जात असल्याचा आरोप या संघटनांनी केला आहे. जिल्ह्यात आधीच आरोग्याच्या समस्या भेडसावत असताना अशा खंडणीखोर जिल्हा शल्य चिकित्सकामुळे जिल्ह्याची आरोग्य स्थिती खालावली आहे. त्यामुळे अशा अधिकारीची बदली होणे गरजेचे असताना जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांच्यावर 8 दिवसात कारवाई झाली नाही तर मेगमो संघटनांसह इतर सर्व संघटना आंदोलनाचा पवित्रा घेणार आहेत. येत्या 18 फेब्रुवारी ते 23 फेब्रुवारीपर्यंत काळ्या फिती लावून काम करणार असून 24 फेब्रुवारी ते 2 मार्चपर्यंत धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. 3 मार्च ते 9 मार्चपर्यंत अत्यावश्यक सेवा सोडून काम बंद आंदोलन छेडण्यात येईल. जिल्हा शल्य चिकित्सक यांच्यावर कारवाई झाली नाही तर 10 मार्चपासून मेगमो संघटनासह सर्व संघटना बेमुदत काम बंद आंदोलन पुकारतील असा इशारा यावेळी देण्यात आला आहे. यावेळी मेगमो संघटना, राज्य सरकारी मध्यवर्ती संघटना व महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनाचे अधिकारी व सदस्य उपस्थित होते. Shri news Nandurbar.
आज आम्ही या ठिकाणी मान्य जिल्हाधिकारी नंदुरबार श्रीमती मिताली शेट्टी यांना मॅगमो संघटना तसेच नर्सिंग संघटना तसेच मध्यवर्ती संघटना या संघटनेच्या वतीने डॉक्टर वर्षा लहाडे यांची जिल्हाबाहेर बदली करण्यासाठी जे आमचे आंदोलन चालू आहे त्या संदर्भात आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. गेल्या 10 जानेवारीपासून विविध सामाजिक संघटना तसेच गेल्या 15 जानेवारीपासून मॅगमो संघटना तसेच नर्सिंग संघटना या विविध रूपाने आंदोलन करीत आहे आणि त्या दिवसापासून आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्यानंतर आम्ही विविध आमचे जे सर्व आमदार आहे चारी, त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनीही शासनास पाठपुरावा केलेला आहे. तसंच पालकमंत्र्यांना भेटून आम्ही त्यांनाही निवेदन दिलेलं आहे, आरोग्यमंत्र्यांना भेटून त्यांनाही निवेदन दिलेलं आहे. परंतु अजूनही कोणत्या प्रकारची कारवाई भ्रष्टाचारी डॉक्टर वर्षा लहाडे, जिल्हा शल्य चिकित्सक नंदुरबार यांच्यावर झालेली नाही आहे. त्याच्यामुळे महिना उलटूनही कारवाई न झाल्यामुळं आम्ही पुढचं पाऊल टाकण्याच्या आता या ठिकाणी आलेलो आहे.
नंदुरबार जिल्हा सर्व नर्सेस संघटना आणि डॉक्टर संघटना परत कलेक्टर मॅडमला निवेदन देण्यात आलेलं आहे की आमच्या जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे हा भ्रष्टाचार आणि मानसिक खच्चीकरण करणाऱ्या ह्यांच्यावर एक महिना झाले, अजून सुद्धा कारवाई झालेली नाही आहे आणि त्यांना जिल्ह्याबाहेर बदलीसुद्धा करण्यात नाही आली. जर 2-3 दिवसामध्ये जिल्ह्याबाहेर बदली झाली नाही तर आम्ही आंदोलन आणि काम बंद करण्याच्या रूपरेषेने आम्ही आमचं काम चालू ठेवणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर डॉक्टर वर्षा लहाडे भ्रष्टाचारी अधिकारी यांना जिल्ह्याबाहेर बदली करण्यात यावी ही आमची नर्सेस संघटना करणं विनंती आहे.